नमस्कार, आज आपण कोणत्याही छातीच्या मापाची जर तुम्हाला अम्ब्रेला बाहीचं कटिंग करायचं असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायचं, कोणत्या ठिकाणी बदल करायचा आणि पॅटर्न कसा आखायचा ते समजून सांगणार आहे. त्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. बाहीचं पॅटर्न बनवताना कधीही घडी आपल्या बाजूला ठेवा, म्हणजे तुम्हाला पॅटर्न बनवणं सोपं जाणार आहे. आता घडीच्या बाजूला दरवेळेस आपण काय करतो, बाही लांबीचं माप टाकतो, इथे बाही घडीचं माप टाकतो. ह्या बाहीचं कटिंग थोडं वेगळ्या पद्धतीचं आहे. आता इथे 32 छातीच्या मापाचं कटिंग दाखवते. मग तुम्हाला 40चं बनवायचं असो किंवा 42चं असो, 48चं असो किंवा 28, 30 कोणत्याही छातीचं बनवायचं असेल तर ते कसं करायचं ते सांगते. आपण दरवेळेस इथे बाही घडीचं माप टाकतो. बाही घडी म्हणजे आता 32 छातीचं आहे तर बाही घडी येते छातीचा चौथा भाग म्हणजे 8 इंच. तर आपण 8 इंच अर्ध माप इकडच्या बाजूला टाकायचं आहे आणि अर्ध माप इकडे टाकायचं. आता दरवेळेस आपण इकडे 8 इंच माप टाकतो, पण अम्ब्रेला बाहीचं कटिंग करत असताना 8 इंचाचा निम्म करा म्हणजे मध्य केला, म्हणजे 4 इंचावर इकडे एक माप टाका आणि 4 इंच इकडे माप टाका. लक्षात घ्या, म्हणजे बाही घडीचं जे माप आहे अर्ध माप इकडे टाकायचं, अर्ध माप इकडे टाकायचं, त्याच्यामध्ये पुढे 2 इंचावर मार्किंग करायचं आणि मग तिथून पुढे आपल्याला बाही लांबीचं माप टाकायचं आहे. म्हणजे इथलं माप झालं 6 इंच, इथलं माप झालं 6 इंच. समजा तुमचं 40 छातीच्या मापाचं आहे, बाही घडीचं माप येणार 10 इंच. मग तुम्हाला इकडे 5 इंच, इकडे 5 इंच, त्याच्यामध्ये प्लस 2 इंच, प्लस 2 इंच, प्रत्येक बाहीमध्ये हा 2-2 इंच आपल्याला ऍड करायचा आहे. आता इकडे जेवढं 6 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तेवढंच अंतर इथे मध्यभागी मी करून घेते. कशासाठी, तर आपला बाहीचा आकार व्यवस्थित येण्यासाठी या पॉइंट पासून मी सगळ्या ठिकाणी मार्किंग केलं आणि हे मार्किंग जोडून घ्यायचे. ही बाजू म्हणजे आपल्याला ब्लाऊजच्या मुंढ्याला जोडायची बाजू. हे झालं आपलं आता बाही घडीचं परफेक्ट माप टाकून. मग इथून पुढे आपल्याला बाही लांबी अधिक 1 इंच शिलाई मार्जिन टाकायची आहे. आता माझी 6 इंचाची बाही लांबी आहे, 1 इंच ऍड केलं 7 इंच. मग प्रत्येक ठिकाणी टेप ठेवून 7-7 इंचावर मार्किंग करा. ह्या बाहीला आकार देताना पट्टीचा वापर करायचा नाहीये, कारण गोलाकार शेप द्यायचा आहे, त्यामुळे पट्टीने आपल्याला येणार नाहीये. मग ह्या आकारापासून 7-7 इंचावर मार्किंग करा आणि हे अंतर जोडून घ्यायचं, म्हणजे आपला परफेक्ट बाहीचा आकार छान तयार होतो. हे जिथे जिथे आपण पॉइंट केलेले आहे तिथे तिथे हा आकार जोडायचा आहे. पुन्हा एकदा समजावून सांगते. आता इथे आपण टाकलं बाही घडीचा निम्मा भाग इकडे, निम्मा भाग इकडे, तिथून पुढे 2 इंच ऍड केलं. मग आपला हा जो आकार केला हा आपल्याला ब्लाऊजला मुंढ्याला जोडायचा आहे आणि इथून पुढे आपल्याला बाही लांबी अधिक 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं, कारण याच्यामध्ये वरती अर्धा इंच शिवण्यासाठी लागणार, खाली अर्धा इंच शिवण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आणि ही बाजू म्हणजे बाहीचा दंड घेरा आहे.
ह्या बाहीला खूप फुगा पडतो, छान अशा प्लेट्स पडतात. तर ह्या साईडला तुम्हाला पिको करायचं आहे किंवा खाली तुम्हाला नाडी लेस लावू शकतात किंवा त्या ठिकाणी बारीक असा तुम्ही गोलाकार फोल्ड सुद्धा करू शकता. आता याचं कटिंग करून बघूया आणि ही बाही कशी दिसते ते बघूया. आता प्रथम हा आकार कापून घेऊया. ही छोटी बाजू जी आहे ती आपल्याला ब्लाऊजच्या मुंढ्याला जोडायची आहे, हे लक्षात घ्या. आणि ही बाजू म्हणजे आपल्या बाहीचा दंडघेर आहे. कोणत्याही छातीच्या मापाचं कटिंग करताना सेम अशाच पद्धतीने बाही घडीचं माप टाका, त्याच्यात प्लस 2 इंच करा, म्हणजे तुमचं बाहीचं माप अगदी परफेक्ट तयार होईल. आणि ही आपली झाली अम्ब्रेला बाही तयार. ह्या बाहीला कपडा जास्त लागतो. ही बाही छोट्यामध्ये असो किंवा मोठ्यामध्ये असो, सगळ्या ठिकाणी ही सुंदर दिसते. तुम्ही छोटी शिवली किंवा मोठी शिवली तरी छान शिवली जाते आणि शिवल्यानंतर सुळसुळीत कपड्यामध्ये ही बाही जास्त उठून दिसते, छान अशा प्लेट्स तिच्या पडतात. त्याच्यामुळे ही बाजू आपली जी आहे आपल्या मुंढ्याला जोडायची बाजू आहे आणि ही बाजू म्हणजे आपला दंडघेर आहे, हे लक्षात ठेवा. सेम अशाच पद्धतीने ह्या बाहीचं कटिंग करा. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.